हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मुळ्यापासून खूप भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी मुळ्याची तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी केली तर कोणी ओळखूही शकणार नाही की ही मुळ्यापासून बनलेली आहे. त्याचबरोबर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील इतकी ही रुचकर होते. तर त्यासाठी बघा, इथे मी मुळा घेतलेला आहे आणि ह्याची साल काढून घेतलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्याच्या गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. थंबनेलला तुम्ही पाहिलंच असेल की आपल्याला मुळा पाण्यात उकळवायचा आहे, पण का आणि कसा ते संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर नवनवीन रेसिपीज त्याचबरोबर पौष्टिक रेसिपीज पाहायला मिळतील. आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर बघा, इथे मी संपूर्ण मुळा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता हा आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे आणि ह्याचं पुढे काय होणार ते जर संपूर्ण पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पहा. जर तुम्ही फास्ट फॉरवर्ड करून किंवा व्हिडिओमध्ये मध्ये पळवून पाहिलात तर मग बऱ्याचशा गोष्टी मिस होतात आणि तुमची रेसिपी फसण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्यामुळे अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक पहा. तर इथे बघा, संपूर्ण मुळा आपल्याला गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये मी आधीच थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हा मुळा घालायचा आहे. मीठ खूप नाही घालायचे, अगदी थोडंसं घालायचं आहे. झाकण ठेवून पाच मिनटं फक्त छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा, छान दणदणीत उकळी आली पाहिजे ह्याला. मुळा आपल्याला फक्त वीस टक्के शिजवायचा आहे या पाण्यामध्ये, ही गोष्ट लक्षात घ्या. खूप जास्त मुळा शिजवायचा नाही आहे, फक्त वीस टक्के हा मुळा आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असा मुळा आपला झालेला आहे. छान उकळी आली दोन तीन मिनटात, म्हणजे मुळा परफेक्ट झाला आहे समजून जायचं. बघा, आता मी हा एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे मग एक्स्ट्राचं जर पाणी असेल तर ते निघून जाईल. मुळा अगदी पांढरं शुभ्र आहे, म्हणजे तो जास्त शिजलेला नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मुळा मी इथं काढून घेतलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर बघा, इथे संपूर्ण मुळा मी चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. जर तिखट आवडत असेल जास्त घाला, कमी तिखट आवडत असेल तर कमी घाला. तर बघा, मिरच्या घातल्या. आता वरतून हा मुळासुद्धा आपण अशा पद्धतीने घालून घेऊया आणि छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचे. जितकं शक्य असेल तितकं बारीक, पाणी न घालता वाटायचे. पाण्याचा एक थेंबही यामध्ये घालायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पाणी न घालताच आपल्याला हा मुळा छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे बघा. तर आता इथे मी संपूर्ण मुळा अशाच पद्धतीने वाटून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपण मुळा पाण्यामध्ये उकळून घेतला ना, त्यामुळे काय झालं, मुळ्याचा जो उग्रवास असतो ना तो निघून जातो आणि मग लहान मुलांच्या लक्षात येत नाही की हा पदार्थ मुळ्यापासून बनला आहे. लहान मुलांच्या काही मोठ्यांच्यासुद्धा लक्षात येणार नाही जर तुम्ही सांगितलं नाहीत तर. तर बघा, इथे आपण हा मुळा काढून घेतला आहे. आता आता यामध्ये आपल्याला एकदम बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. इथे मोठा कांदा एक घातलेला आहे मी. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालूया. कोथिंबीरीने या रेसिपीला खरंच खूप छान चव येते, त्यामुळे आवर्जून कोथिंबीरसुद्धा घाला. आता त्यानंतर ना आपल्याला यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. एक अर्धा चमचा इतपत मी अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. पेस्ट नसेल तर तुम्ही मिरची वाटते वेळी त्यामध्ये अद्रक आणि लसूण घातलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे बघा, आणि सोबतच धना पावडरसुद्धा घालायची आहे. धना पावडर घातली की लगेचच यात चाट मसाला घालून घेऊया. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्या. आता यामध्ये काही पिठंसुद्धा आपण ॲड करणार आहोत, त्यामुळे मीठ थोडं जास्त घातले. तर यात बघा मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे फक्त आज बाजरीच्या पिठापासून तुम्हाला दाखवतीये, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये जी भाजणीची पिठं आपण तयार करतो तीसुद्धा घालू शकता, किंवा भाजणीचं पीठ नसेल तर ज्वारीचं असेल ज्वारीचं वापरा, किंवा यात थोडं अजून बेसन पीठ घाला. अगदी तुम्हाला आवडतील ती पीठं घालायची आहेत. आणि बघा, पाण्याचा एक थेंबही न वापरता याचा असा छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, म्हणजे मग आपले जे थालीपीठ आहेत ती खूप रुचकर आणि चवदार होतील. जर तुम्ही पाण्याचा वापर केलात तर ती म्हणावी अशी चवदार होणार नाहीत. तर बघा, इथे आपण मुळा घेताना तीन घेतले होते, तर त्याचं एवढं बॅटर आपलं तयार झालेलं आहे.
आता बघा इथे एक रुमाल घेतलाय, रुमालाला पाणी लावून घेतलेलं आहे आधीच. रुमाल छान ओला करून घेतलेला आहे हा. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. चपाती करतो त्यापेक्षा मोठा आणि जवळपास भाकरी करतो त्यापेक्षा थोडासा लहान असा हा गोळा घेतला. आणि बघा अशा पद्धतीने छान थापून घ्यायचे. थोडक्यात काय, आपण नेहमी जशी थालीपीठं करतो अगदी त्या पद्धतीने ही थालीपीठं आपल्याला करायची आहेत. यापूर्वी कधी तुम्ही मुळ्याची थालीपीठं केली होती का आणि तेही अशा पद्धतीने, ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आता तुम्ही म्हणाल मुळा उकळून घेतल्यामुळे जीवनसत्व निघून जातात, तर असं काही नाही. आपण खूप वेळ मुळा उकळला नाही आहे, तो कच्चाच आहे, फक्त त्याचा थोडासा उग्रवास कमी व्हावा म्हणून मुळा उकळून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला ते स्किप करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. मुळा न उकळतासुद्धा तुम्ही छान असा कट करून मिक्सरला वा वाटून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा आपलं थालीपीठ थापून झालं आहे. पॅन ठेवलेलं आहे, पॅनला तेल किंवा तूप किंवा बटर लावायचे आणि त्यावरती हे थालीपीठ अशा पद्धतीने घालून घ्यायचे. बघा किती व्यवस्थित सहज निघाले, अजिबातच रुमालाला चिटकत वगैरे नाही. आता यावरती मी पुन्हा थोडंसं तेल लावते अशा पद्धतीने आणि वरची साईड थोडी अशी सुकली किंवा आपल्याला हे पलटी करायचे. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त बघा, आणि अजिबात तुटणार नाहीत तुमचे हे थालीपीठ. त्याचबरोबर कितीतरी पटीने पौष्टिकसुद्धा आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच मुळ्याचे थालीपीठ खाल्ले पाहिजे. थालीपीठच नाही, मुळ्याचा तुम्ही कोणताही पदार्थ करून खाल्लात तरी चालेल, कारण की मुळा खूप जास्त औषधी आहे. तर बघा मी असा दोन्ही साईडनी हे थालीपीठ छान भाजून घेते. पीठ बाजरीचं आहे त्यामुळे भाजायला थोडा वेळ लागतो. थालीपीठं भाजत असताना गॅस खूप फास्ट करू नका, नाहीतर फक्त डाग पडतील पण थालीपीठ कच्चं राहील. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही थालीपीठं छान अशी भाजून घ्यायची आहेत. पाहू शकता तुम्ही इथे दुसरंसुद्धा थालीपीठ मी घालून घेतलं आहे तव्यावरती आणि छान पातळच थापायची आहेत ही थालीपीठं, अजिबात कडक होणार नाहीत याची गॅरंटी मी तुम्हाला देते. नंतर मी तुम्हाला दाखवेल जशी आपली चपाती आपण हातामध्ये अशी फोल्ड करतो ना पूर्ण, अगदी त्या पद्धतीने हे थालीपीठसुद्धा मी तुम्हाला करून दाखवते, तरीसुद्धा कुठूनही चिरणार नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्कीच करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवत जा. तर बघा इथे मी थालीपीठ अशा पद्धतीने हे सुद्धा भाजून घेतले. इथे सगळी थालीपीठं आपली झालेली आहेत आणि एवढ्या बॅटरमध्ये भरपूर थालीपीठं तयार होतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही ही थालीपीठं करू शकता. बघा किती पातळ आहे बघा थालीपीठ, अगदी पातळ अशी थापून घेतलेली आहेत मी आणि तरीसुद्धा मऊ लुसलुशीतच राहतात.
तर बघा, मी तुम्हाला अजून काही थालीपीठ दाखवते. अगदी पातळ आहे बघा हे सुद्धा थालीपीठ, तरीसुद्धा बघा किती मऊ आहे, नरम आहे. कोणी म्हणणारही नाही की बाजरीच्या पिठापासनं ही थालीपीठं आपण केली आहेत, दुसरं कशाचंही पीठ वापरलं नाही आहे, तरीसुद्धा बघा अगदी सॉफ्ट अशी थालीपीठं तयार होतात. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आणि तुम्ही मुळ्याऐवजी गाजर किंवा इतर कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील ना त्या वापरूनसुद्धा अशी थालीपीठं करू शकता. थालीपीठं केली की मग चपाती भाजी करायचं टेन्शन राहत नाही आणि हे पौष्टिक होतं, त्याचबरोबर पोटभरीचं सुद्धा होतं, त्यामुळे खरंच टेन्शन नसतं. एकदा तरी नक्कीच ट्राय करा, वेगवेगळ्या भाज्यांपासून करा. ज्या भाज्या तुमच्या मुलांना आवडत नसतील ना त्या भाज्यांची अशी थालीपीठं करा आणि मुलांना खायला द्या. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.